आधी होते मी दिवटी शेतकऱ्यांची आवडती झाले इवली मग पणती घरा घरातून मिण मिणती केले मला कुणी देवा पुढती ने ओनी आले बाहेर सोडीत काळा साधूर काचेचा मग महाल तो कुणी बांधुनी मज देतो बंदिल त्याला जन म्हणती मीच तयातली परिज्योती बत्तीचे ते रूप नवे पुढे मिळाले मज बरवे वरात मज वाचून अडे झग जग तो कसा पडे आता झाले मी बिजली घरे मंदिरे लखलखली लख कोणा ठाऊक काय पुढे वा बदल माझ्यात घडे एकच ठावे काम मला प्रकाश द्यावा सकलांना कसलेही मज रूप मिळो देह जळो अन जग उजळो कसलेही मज रूप मिळो देह जळो अन जग उजळो